नमस्कार बंधू भगिनींनो, मी आज आपणासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा अशी माझी नम्र विनंती आहे. म्हातारपण वरदान की शाप, आत्मकल्याण की आत्मघात करण्याचं वय.
अहो, आता मला हे जीवन नकोसे वाटायला लागले आहे बघा.
जीवन नकोसं वाटण्यासारखं काय झालंय?
अहो, परवाच आपण माझी साठी साजरी केली ना. आता मी ज्येष्ठ नागरिक बनले म्हणजे मी म्हातारे झाले याच्यावर शिक्कामोर्तब झालाच की.
अगं राधा, म्हातारपण हे निसर्गाचा एक भाग आहे. परिपक्व बनल्याची ही एक खूण आहे. व्यक्तीमध्ये प्रगल्भता निर्माण झाल्याची साक्ष आहे.
अहो, तुम्ही काय बोलता आहात हे मला काहीच समजत नाही. मी आजवर उतारवयाबद्दल जे ऐकले ते फार चांगलं नाही.
तू काय ऐकलं आहेस ते सांगशील का?
अहो, साठ वर्ष झालेल्या व्यक्तीकडे लोकांचा पाहण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन असतो. साठ वर्षाच्या व्यक्तीकडून अगदी क्षुल्लक चूक घडली तर या व्यक्तीबद्दल साटेन बुद्धिनाटी असा शेरा मारला जातो. एवढंच नाही, काही तर बुद्धिभ्रष्ट झाले असा शेरा मारतात. अहो, जरा रोमॅन्टिक बोललं तर म्हणतात कसे, बहुतेक म्हातारपणाची चळ लागली या. मला हे शब्द खूप भेडसावतात. माझ्या जगण्याच्या इच्छेवर हे शब्द फार मोठा आघात करतात व यामुळे मला म्हातारपण एक शाप आहे असं वाटतंय.
हे बघ राधा, जीवनाच्या प्रत्येक टप्प्याला समाजामधील लोकांनी नावे ठेवलेली आहेतच. दहा वर्षाच्या आतील बाळांना त्याला अजून अक्कल आली नाही असे म्हणतात. दहा ते वीस वर्षाच्या मुलांना एरंडासारखा नुसता वाढायला लागला आहे, मेंदू मात्र अजून गुडघ्यातच आहे असा शेरा मारतात. लग्न झालेल्या मुलाने थोडं जरी बायकोचं ऐकलं तर तो आता बायकोचा बैल झालाय, त्याचं डोकं ठिकाणावर नाही असं चिडवतात. अशा गोष्टी आपण खूप सिरियस घ्यावयाच्या नसतात. अगं, आपल्या स्वतःला आपली कुवत माहीत असते. अशा वेळेला आपण हाती चलता है कुत्ते भोगते है या म्हणीप्रमाणे वागायचे बघ.
अहो, मनाला खूप लागून राहतंय, त्याचं काय करायचं?
अगं राधा, लोक परमेश्वरालाही सोडत नाहीत, मग आपल्यासारखे सामान्य लोक किस झाड की पत्ती. बघ ना, लोकापवादासाठी प्रभू रामचंद्रांना माता सीतेचा त्याग करावा लागला. माता सीतेला स्वतःचे पावित्र्य सिद्ध करण्यासाठी अग्निपरीक्षा द्यावी लागली. आपण सामान्य लोक आहोत म्हणून आपण अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करायचे.
तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. मीच थोडं प्रमाणापेक्षा जास्त मनाला लावून घेते म्हणून मला थोडा त्रास होतोय. आता येथून पुढे अशा गोष्टींचा त्रास करून घेणार नाही.
आता कसं छान बोललीस, असाच पॉझिटिव्ह विचार ठेव, मग साठीनंतरच्या जीवनाचा आनंद नक्कीच लुटता येईल बघ.
खरंच वयाचे साठ वर्ष पूर्ण करणे सामान्य गोष्ट नक्कीच नाही. तुम्ही म्हणताना तसं वय परत्वे आपण बरंच उन्हाळे पावसाळे पाहिले, त्यामुळे आपल्याकडे अनुभवरूपी ज्ञानाचं विशाल असं गाठोडं निर्माण झालेलं असतं.
व्यक्तीने साठ वर्षाच्या प्रवासामध्ये खूप चढ उतार पाहिलेले असतात बघ राधा. अनेक सुखद व दुःखद प्रसंगांचा सामना केलेला असतो व अशा प्रसंगांना पचवायची ताकद आपल्यात निर्माण झालेली असते हे आपण विसरता कामा नये. याच अनुभवरूपी शिदोरीच्या साह्याने जीवन आनंदी करता येते, यात तीळमात्रही शंका नाही बघ राधा.
अहो पण थकत चाललेल्या शरीराचं काय?
हे बघ राधा, जर आपल्यामध्ये कोणतेही कार्य करण्याची प्रबळ इच्छाशक्ती असेल, स्वतःच्या क्षमतेबाबत आत्मविश्वास असेल व कोणतेही कार्य करण्यासाठी लागणारी निर्भयता आपल्यात असेल तर जगात काहीच अशक्यप्राय नाही. मग ते शरीर थकलेले असले तरी कार्यक्षम बनते, यात शंका नाही.
अहो काय सांगता आहात, हे कसं शक्य आहे?
अगं राधा, कर्नाटकामधील भीमव्वा डोडू बालप्पा शिल्लेक्याथर या शहाण्णव वर्षाच्या महिलेला भारत सरकारकडून पद्मश्री किताबाने सन्मानित केले गेले.
का हो, या महिलेने असे काय केले आहे?
अगं, तोंगलू मुंबलप ही एक पारंपरिक कठपुतळी कला आहे. या कलेच्या साह्याने या महिलेने जगामधील अनेक देशामध्ये रामायण व महाभारत ही महाकाव्ये सादर केली व शहाण्णव्या वर्षीही त्या हे कार्य करत आहेत. तुला दुसरं एक उदाहरण देतो. थोर शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिन्स यांना वयाच्या एकविसाव्या वर्षी अर्धांगवायूचा झटका आला व ते विकलांग बनले. त्यांना खूप हालचालही करता येत नव्हती, पण विकलांगपण हे शाप न मानता खुर्चीला खिळूनही त्यांनी लेखन संशोधन केल्यामुळे त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले.
तुमचं अगदी बरोबर आहे. शरीर थकलं असलं तरी बौद्धिक कार्य करायला काहीच अडचण येत नाही. बघा ना, पक्षी, प्राणी, वनस्पती व कीटक यांना मृत्यूचे भय नसते, त्यामुळे ते येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेत जीवन जगतात. अहो काही काही कीटकांचं जीवन तीस ते चाळीस मिनिटाचं असतं. एवढ्याच कालावधीत ते जन्मतात, तरुण होतात, म्हातारे होतात व मृत्यूही पावतात. आपण सुद्धा म्हातारेपण मृत्यू अटळ आहे हे स्वीकारले तर अजिबात दुःख होणार नाही, कारण आपल्यात मानसिक क्षमता तुफान असते व तीच आनंदी जीवनाचं माध्यम असते. हे विज्ञानाने सिद्ध केले आहे.
हे बघ राधा, हिंदू धर्मामध्ये मानवी जीवन पाच स्थितीमध्ये विभागले आहे.
त्या कोणत्या आहेत सांगा ना.
बाल्यावस्था, वय वर्षे शून्य ते आठ वर्षाच्या कालावधी, या कालखंडात बालक निष्पाप असते व जीवनाचे प्राथमिक ज्ञान जाणून घेण्याचा प्रयत्न करत असते. ब्रह्मचर्याश्रम या कालखंडाचा वय आठ ते पंचवीस वर्षे हा असते. हा कालखंड महत्त्वाचा असतो. या कालखंडामध्ये व्यक्ती शिक्षण घेत असते, सर्व प्रकारचे ज्ञानार्जन करत असते व स्वतःला घडवत असते.
गृहस्थाश्रम हा कालखंड वय वर्षे पंचवीस ते पन्नास असा असतो. या कालखंडात व्यक्ती वैवाहिक व प्रापंचिक जीवन जगत असते. हाच कालखंड पुरुषार्थ करण्याचा असतो. वानप्रस्थाश्रम या कालखंडात व्यक्ती हळूहळू प्रपंचामधून मुक्त होण्याचा प्रयत्न करत परमेश्वर नामस्मरण व भक्तीमध्ये आपलं जीवन समर्पित करत असते. संन्यासाश्रम खरं तर ही वानप्रस्थाश्रमाचीच पुढची पायरी आहे. या अवस्थेत व्यक्ती स्वतःला संसारामधून पूर्णपणे मुक्त करून वनात जाते, ऋषीमुनींची सेवा करत तपश्चर्या करते व ध्यानधारणा करत आत्मकल्याण करून घेते.
अहो, म्हणजे आपण आता वानप्रस्थ आश्रमाप्रमाणे आचरण करायला हवे. प्रपंचाची जबाबदारी मुलाबाळांच्यावर सोपवून जे जमेल ते हलके फुलके काम करत परमेश्वराचे नामस्मरण जास्तीत जास्त वेळ घालवायला पाहिजे, असंच तुम्हाला म्हणायचं आहे ना?
अगदी बरोबर. अजून बरंच काही करता येण्यासारखं सुद्धा आहे बघ राधा.
मी हे विसरलेच होते बघा. अहो, साठ वर्ष नुसता प्रपंचाचा गाडा ओढण्यात गेला. आता प्रपंचाची जबाबदारी मुलांच्यावर सोपवल्यामुळे भरपूर वेळ मिळतो आहे. आणि हे बघा, ते आपणा ज्या पद्धतीने पोचतील ते स्वीकारून त्यातच आनंद मानून आपले छंद जोपासायला थोडा वेळ द्यायचा व आपल्या जीवनात नवीन रंग भरायला सुरुवात करायची, जे आपणाला सुखावेल व आनंदी बनवेल.
अगदी बरोबर. जमल तेवढी कामं करत मी तर सूरपेटी वाजवण्याचा आनंद घेणार आहे. त्याचप्रमाणे नवनवीन अभंग म्हणायला शिकणार आहे व जमेल तेवढं लेखन सुद्धा करणार आहे.
तुम्हाला माहीत आहेच, माझा आवाज खूप छान आहे. मी म्हणते भजनी मंडळीत सामील व्हावे, म्हणजे माझ्या गायनाच्या छंदाला न्यायही मिळेल व त्याचप्रमाणे परमेश्वराची भक्ती केल्याचे पुण्यही लाभेल.
अगं राधा, तुला हे जमणार आहे का? तुझं शरीर तुला साथ देत नाही ना? तुला पुन्हा गायनाकडे वळायचं आहे म्हटल्यानंतर तेलकट, तुपकट, मसालेदार पदार्थ खाणं बंद करावं लागेल.
अहो, मला माझ्या डोळ्यापुढे अमिताभ बच्चन दिसते आहे दिसतो आहे बघा.
तू अमिताभ फॅन आहेस ना?
असे नव्हे हो, बघा ना, वयाची ऐंशी ओलांडली आहे तरी पण तरुण मुलांना लाजवेल अशी एनर्जी, उत्साह, सहजता, ओघवतेपणा त्याच्यात पाहायला मिळतो. मी सुद्धा आता ठरवलंय, आपणही आपल्या जमेल तेवढी एनर्जी, उत्साह निर्माण करून साठी नंतरचं जीवन आनंदी बनवायचं. हे सगळं साध्य करण्यासाठी मला सगळं चटपटीत खायचं सोडल्यानंतर माझ्या आवाजाचे जादू चालणार असेल आणि माझा बोजाही कमी होणार असेल तर मी माझ्या जिभेवर नक्कीच लगाम घालेन.
आपल्याला आनंदी जीवन जगण्यासाठी काही तत्व पाळावी लागतील, जसे की आपल्या गरजा कमी करणे व इतरांच्याकडून मदतीची अपेक्षा न करणे हे खूप खूप महत्वाचं आहे बघ.
त्याचप्रमाणे इतरांना जमेल तेवढी मदत करणे, नातवंडांच्या बरोबर आपणही लहान होऊन त्यांच्या संगे खेळणे, त्यांची काळजी घेणे आणि आपल्या इच्छा आकांक्षांचं ओझं इतरांच्यावर न लादणे ही पथ्येही पाळणे खूप गरजेचे आहे.
बरं का राधा, इतरांची नक्कल करण्याचा प्रयत्न न करणे, कारण इतरांची जीवनशैली, जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, आनंदाची व्याख्या वेगळी असू शकते. त्यांच्या आवडीनिवडी वेगळ्या असू शकतात हे विसरून चालणार नाही.
अहो, सर्वात महत्वाचे म्हणजे भपकेबाज व भोगवादी जीवन शैलीमधून बाहेर पडून अंतःकरणापासून साधे व आध्यात्मिक जीवनशैली स्वीकारणे व त्या मार्गावर वाटचाल करणे ही साठी नंतरची जीवन यशस्वी व आनंदी करण्याची गुरुकिल्ली आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
तुझं अगदी बरोबर आहे बघ.
अहो, जर जिभेचा वापर कमी बोलण्यासाठी व कमी खाण्यासाठी केला तर पन्नास टक्के समस्या निर्माणच होणार नाहीत आणि जर बोलताना नम्र व मृदू भाषेचा वापर केला तर ऐंशी टक्के प्रश्न सुटतील.
म्हणजेच जास्त ऐकायला शिकणे व कमी प्रतिक्रिया व्यक्त करणे हे सर्वश्रेष्ठ मेडिसिन आहे असंच तुला म्हणायचं आहे ना राधा?
अगदी बरोबर आहे. हे करत असताना दिवसाची सुरुवात मेडिटेशन, प्राणायाम, योगापासून केली व थोडं चालणंही केलं, शरीरही खूप चांगलं साथ देईल असं मला खात्रीने वाटायला लागलं आहे.
अरे वा, म्हणजे तुझा कॉन्फिडन्स वाढायला लागला आहे म्हणायचं.
अहो, चांगलं कर्म करत, शांतीपूर्वक दुःख सहन करत, मन, वचन व काया यांच्या माध्यमातून कोणतीही हिंसा न करता कर्तव्य बजावत गेले की परमेश्वर प्रत्येक संकटात मदतीला नक्कीच धावत येतो व त्यातून आनंदाने बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतोच आणि मग जीवनात आनंदाची बाग फुलतेच.
हे बघ राधा, जवळजवळ सगळ्या प्रश्नांची उत्तरे तूच शोधलीस. मग आता म्हातारपणाबद्दल तुझं मत काय आहे हे तूच सांग मला.
अहो, आपल्या लेकरांनी आपल्याकडून गोड बोलून आपल्याकडून सोनं नाणं पैसा अडका काढून घेऊन परत मुलं सुना लेकी नातवंड बदलली तर आपण काय करायचं? जर त्यांनी आपल्याला वेळेवर पोटाला द्यायचं बंद केलं, वेळेवर औषध पाणी द्यायचं बंद केलं, उठता बसता टोमणे मारायला सुरुवात केली, नोकर चाकरांसारखं वागणूक द्यायला सुरुवात केली, म्हातारपणात घरामधून हाकलून लावलं किंवा वृद्धाश्रमात नेऊन टाकलं तर आपण काय करायचं? असा नकारात्मक विचार उराशी बाळगून भीतीखाली वावरत राहिलात तर मात्र म्हातारपण एक शाप आहे. कारण असा विचार करणाऱ्यांना आनंदी जीवन वाटायलाच येत नाही आणि जे आहे ते त्याचेच आहे असा सकारात्मक विचार मनी बाळगून भयमुक्तपणे आपली लेकरं खूप समंजस आहेत, ते आपल्याला उतार वयात लहान बाळासारखं सांभाळतील यात शंकाच नाही असा आत्मविश्वास बाळगला तर आनंदी आनंद अनुभवायला मिळेल. समजा जरी मुलं बदलली तरी येईल त्या प्रसंगाला आत्मविश्वासाने खंबीरपणे सामना करायची तयारी ठेवली तर प्रत्यक्ष परमेश्वर मदतीला येईल व तुम्ही सर्व प्रसंगामधून सही सलामत सुटाल व आनंदी जीवनाचा आस्वाद घ्याल. मग म्हातारपण तुमच्यासाठी वरदान ठरेल. मग सांगा पाहू, म्हातारपण शाप बनवायचं की वरदान? हे त्या व्यक्तीच्याच हातात असते की नाही? मग त्या व्यक्तीने ठरवायचं आहे आपल्याला कसं जगायचं आहे.
बंधू भगिनींनो, तुम्ही म्हातारपण आनंदी कसं करता येतात हे आत्ताच ऐकलात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अजून चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वांना धन्यवाद. सर्वांचं जीवन सुखी आनंदी बनो हीच ईश्वरचरणी नम्र प्रार्थना.